घडीत वाजले बारा साडेबाराची गाडी धरा. घडीत वाजले बारा साडेबाराची गाडी धरा. चल ग तारा हिरा आपण जाऊ तुळजापुरा. चल ग तारा हिरा आपण जाऊ तुळजापुरा. एवढ्या तुळजापुरामंदी कोण हिंडती गवळण, कोण हिंडती गवळण, परशुरामाची मावळण. एवढ्या तुळजापुरामंदी कोण हिंडती गवळण, कोण हिंडती गवळण, परशुरामाची मावळण. घडीत वाजले बारा साडेबाराची गाडी धरा. घडीत वाजले बारा साडेबाराची गाडी धरा. चल ग तारा हिरा आपण जाऊ तुळजापुरा. एवढ्या तुळजापुरामंदी कोण हिरव्या पातळाची, एवढ्या तुळजापुरामंदी कोण हिरव्या पातळाची, कोण हिरव्या पातळाची, आंबा बत्तीस पुतळ्याची. घडीत वाजले बारा साडेबाराची गाडी धरा. घडीत वाजले बारा साडेबाराची गाडी धरा. चल ग तारा हिरा आपण जाऊ तुळजापुरा. चल ग हिरा तारा आपण जाऊ तुळजापुरा. एवढ्या तुळजापुरामंदी कोण हिंडती भना भना, कोण हिंडती भना भना, कवडी येईना तिच्या मना. एवढ्या तुळजापुरामंदी कोण हिंडती भना भना, कोण हिंडती भना भना, कवडी येईना तिच्या मना. घडीत वाजले बारा साडेबाराची गाडी धरा. घडीत वाजले बारा साडेबाराची गाडी धरा. चल ग तारा हिरा आपण जाऊ तुळजापुरा. एवढ्या तुळजापुरामंदी वाडा कुणाचा काळा निळा, एवढ्या तुळजापुरामंदी वाडा कुणाचा काळा निळा, वाडा कुणाचा काळा निळा, हेमा शेजारी डीक माळा. वाडा कुणाचा काळा निळा, हेमा शेजारी डीक माळा.
घडीत वाजले बारा साडेबाराची गाडी धरा. घडीत वाजले बारा साडेबाराची गाडी धरा. चल ग तारा हिरा आपण जाऊ तुळजापुरा. चल ग तारा हिरा आपण जाऊ तुळजापुरा.